हो, काय भाव मागताय?
सातशे, आठशे, नऊशे.
सातशे, आठशे, नऊशे. कुठली व्हरायटी?
आर्यमान.
आर्यमान. किती लागवड आहे?
लागवड आहे चार एकर आहे.
चार एकर. एकरी खर्च किती येतो?
एकरी अडीच लाख.
अडीच लाख रुपये. कितवा तोडा आहे?
बारावा तोडा.
आतापर्यंत किती तोडे गेले?
बारा तोडे.
बारा तोडे गेले. किती रेट येतील अजून?
अजून सातशे, आठशे.
काय नवीन लागवड वगैरे?
नवीन लागवड नाही.
नाही नवीन लागवड. हो, काय बाजार भाव आहे आज?
बाजार सातशे ते हजार रुपये.
सातशे ते हजार. कुठली व्हरायटी?
आर्यमानचे चालले सातशे आठशे रुपये.
आणि साऊ?
शाहूचे पण चांगले माल हजार रुपये पर्यंत गेले.
मेघदूत?
मेघदूतचे हजार रुपये, नऊशे हजार.
तर ती नवीन एकशे आठ?
ते तेच चालले साडेआठशे पर्यंत.
साडेआठशे पण.
आठशे साडेआठशे.
बाजार वाढतील, टिकतील का हेच राहतील?
बाजार असेच राहतील.
असेच किती दिवस राहतील?
बाजार पंधरा वीस दिवस तर असेच बाजार राहील.
जरा शेतकऱ्यांची काळजी घ्या.
हो, नक्कीच.
येत येत आले.
हो, काय भाव मागतात?
शेट सातशे रुपयापासून हजार रुपयापर्यंत चांगले हजार माल हजार रुपयापर्यंत माल आहे.
सातशे पाच हजार रुपयापर्यंत. कुठली व्हरायटी?
अं, मेघदूत हजार रुपयापर्यंत जाते.
आणि आर्यमान?
अरे मान आठशे नऊशे माल बघून सातशे पासून.
साऊ?
सौ पण आहे आठशे नऊशे रुपये.
तर नवीन एकशे आठ आहे ती?
तिची काय आयडिया नाही.
आयडिया नाही.
आयडिया नाही.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चांगल्या टोमॅटोला बाजारभाव सातशे ते हजार रुपयेपर्यंत मिळतोय.
नमस्कार.
तर शेतकरी बांधवांच्या टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा अशी अपेक्षा आहे. दादा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. सातारा.
सातारा.
सातारा शिरवळ.
कुठली व्हरायटी?
विद्युत.
मेघदूत. काय भाव मागतायत?
मेघदूत. मेघ सातशे साडेसहाशे रुपये.
काय भाव मागतायत? काय अपेक्षा आहे?
साडेसातशे.
कितवा तोडा आहे?
पहिल्याच.
पहिलाच तोडा आहे. क्षेत्र किती?
चार चाळीस एकर, ऐंशी एकर आहे.
ऐंशी एकर लागवड.
हा.
एकरी खर्च किती येतो?
तसं लय ने- खर्च आला भरपूर.
ऐंशी एकर लागवड आहे?
ऐंशी ऐंशी एकर आहे.
एकाच वेळेस लागवड केली?
हा, एका वेळेस गेले. दोडका आहे, कारली आहे.
आणि टोमॅटोची लागवड किती?
टोमॅटो आहे अडतीस एकर आहे.
अडतीस एकर.
अडतीस.
तुमचं काय नाव?
जाधव. जाधव.
तुमचं मोबाईल नंबर काय?
अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेचाळीस पंधरा ऐंशी.
बघा, आपण पाहतोय सातारचे हे शेतकरी सांगतायत मी एवढी लागवड केलेली आहे. तर सध्या मिळत असलेला टोमॅटोचा बाजारभाव आणि लोकांची असलेली मागणी, नारायणगावच्या मार्केटमध्ये टोमॅटो एक नंबरच्या टोमॅटोला बाजारभाव साधारण हजार रुपयाच्या आसपास मिळतोय. शेतकरी बांधव नमस्कार.
नमस्कार.
दादा कुठून आले?
पुन्हा शिरूर.
पुन्हा. काय टोमॅटो विक्रीला आले का घ्यायला आले?
टोमॅटो विक्री करायला.
काय भाव मागताय?
हजार रुपयापर्यंत गेले सगळं.
हजार रुपयापर्यंत गेले.
हा, एक नंबरचं. आणि सातशे, आठशे, पाचशे, सहाशे.
अच्छा अच्छा. व्हरायटी कुठली व्हरायटी?
पराठी आपली साऊ आहे और अं, मेघदूत.
अच्छा, मेघदूत आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये
मेघदूत एक नंबर चालतो.
शेतकऱ्यांची मुलाखत घ्या तुम्ही. हो साहेब, ऐका तुम्ही.
टोमॅटोला बाजारभाव काय? पहिलं व्यापाऱ्याचं म्हणणं घेऊया. भाऊ नमस्कार, आज टोमॅटोला काय बाजारभाव आहे?
नमस्कार साहेब, आज कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त हजार रुपये बाजार आहे.
व्हरायटी
व्हरायटी मेघदूत आर्यमान आणि साऊ.
मेघदूत आर्यमन साऊ.
हो.
बाबा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार नमस्कार. मी संगमनेरवरून आलो.
संगमनेरवरून. काय टोमॅटोला बाजारभाव मिळतोय?
आज अकरा अकराशे अकराशे रुपये मिळाला.
अकराशे रुपयेपर्यंत. कुठली व्हरायटी आपली?
व्हरायटी साऊ आहे.
किती लागवड आहे?
लागवड असून दोन एकर आहे.
दोन एकर आहे. कितवा तोडा आहे?
आता हा दुसरा तोडा आहे, दुसरा.
दुसरा तोडा आहे. चला सावकाश या, स्वतःची काळजी घ्या. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला आज सातशे, आठशे, साडेआठशे पर्यंतचा बाजारभाव मिळतोय. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर देखील आनंद पाहायला मिळतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती योग्य प्रकारे नियोजन करत असल्यामुळे टोमॅटोला एवढा बाजार मिळतोय, ही वस्तुस्थिती आहे. शेतकरी बांधवांनो, आपणही स्वतःची काळजी घ्या आणि टोमॅटोला अधिकचा बाजार मिळवून द्या अशी अपेक्षा आहे. बाबा नमस्कार,
बाबाला सिगरेट
कुठून आले? पळशी पळशी. किती टोमॅटो? शंभर. काय भाव मागतायत? आठशे, नऊशे, हजार. हा, जुन्नरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळत असल्यामुळे शेतकरी बांधव या ठिकाणी आलेत. आपल्यासोबत जरा बनकर साहेब आहेत.
ऐंशी, नव्वद, शंभर काय असेल.
नमस्कार साहेब, आज टोमॅटोला काय बाजारभाव आहे?
नमस्कार सर.
आज अठरा तारीख आहे.
टोमॅटोला बाजार साहेब आज सातशे रुपयापासून हजार रुपये.
सातशे पाच व्हरायटी
व्हरायटीचं काय नाही आज तसं, मालाची क्वालिटीनुसार आहे.
सरसकट. इथं जो बाजारभाव ठरतो तोच खाली करताना.
हो, त्या बाजारात सगळं खाली होतं.
हा अच्छा, बाजारभाव चांगला असल्यामुळे खाली होतो,
बाजारात एक वडाताण असली, भागदौड असली का सगळं खाली होत.
तर आवक कमी झालेली आहे,
आवक आवक नाही कमी, मालाला उठावे.
उठाव जास्त आहे. असाच बाजारभाव राहू द्या, शेतकऱ्यांची काळजी घ्या. शेतकरी बांधवांनो, माल निवडून आणा की जेणेकरून बाजारभाव चांगला मिळेल. या ठिकाणी आपण पाहतोय आज टोमॅटोची आवक काही प्रमाणात कमी दिसते, बाजारभाव देखील खूप चांगला पाहायला मिळतोय.
चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे.
बाबा नमस्कार, कुठून आले तुम्ही?
नमस्कार नमस्कार. कानडी वेलगाव, आष्टी तालुका, आष्टी बीड मधून.
तालुका आष्टी तालुका, बीड मधून.
हा
कुठली व्हरायटी आणली विकायला?
हा मेघदूत.
मेघदूत.
हो,
काय भाव मागतायत?
आ, हा, साडेआठशे मागतात, हजाराच्या अपेक्षा आहे.
साडेआठशे मागतायत, हजाराच्या आसपास जाऊ शकते.
हो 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 हजार आज अं, शाहू बाराशे पर्यंत गेले.
चला, सव्वा बाराशे पर्यंत गेले.
हा, शाहू बाराशे, हजार अकराशे पर्यंत शाहू गेलं आणि अं, मेघदूत अं, हजारापर्यंत गेलं, आठशे ते आठशे, साडेआठशे, हजारापर्यंत.
ठीक आहे, एवढं लांबून येतं, स्वतःची काळजी घ्या, सावकाश घरी पोहोचा अशीच आपल्या सगळ्यांना विनंती आहे.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आपण पाहतोय टोमॅटोला काय बाजारभाव मिळतोय. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. चिंचाळा, राहुरी तालुका.
राहुरी तालुका.
हा, आर्यमान.
कुठली व्हरायटी? आर्यमान.
हा, हा, नऊशे रुपयांनी दिला.
काय भाव मागतायत? नऊशे रुपयांनी दिले. अरे वा वा, ते एवढे लांबून आले, किती वाजता निघाले?
आर्यमान. हा, रात्री चालू होता आम्ही.
रात्री चालू होतं.
हा, अकरा वाजता.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमिटीला सूचना काय नाही, शेतकरी निवास करावा त्यांनी, फक्त रात्री झोपलाय.
शेतकरी निवास करावा.
हा हा.
ठीक आहे, तुमची सूचना योग्य आहे, आपण त्याप्रमाणे त्यांना सांगू.
हो.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज या ठिकाणी आपण पाहतोय टोमॅटोची आवक काही प्रमाणामध्ये कमी झालेली दिसते, परंतु बाजारभाव सातशे आठशे हजार रुपयापर्यंत मिळत असल्यामुळे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळतोय. टोमॅटोला बाजारभाव अधिकचा मिळणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर यंदा टोमॅटोचं सीझन मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे थोडंसं अडचणीमध्ये आलेलं होतं, परंतु आता मिळत असलेला बाजारभाव आणि होत असलेली आवक यामुळं नारायणगावच्या टोमॅटो मार्केटचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे, नारायणगावचे टोमॅटो मार्केट एक इंटरनॅशनल मार्केट बनू पाहत आहे. शेतकरी बांधवांना टोमॅटोला बाजारभाव चांगला द्या अशी अपेक्षा आहे. आपल्यासोबत एक युवा व्यापारी आहेत. भाऊ नमस्कार.
ते दिलेले आहे ना. हा, नमस्कार.
आज अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, काय टोमॅटोला बाजारभाव?
टोमॅटोला आज बाजार भाव आहे तर सुपर माल विकतात नऊशे रुपयापर्यंत.
कुठली व्हरायटी
आर्यमान पण नऊशे विकतंय, मेघदूत पण नऊशे विकतंय.
आणि गावठी टोमॅटो?
साऊ हजार रुपयापर्यंत घेतलेत.
तर नवीन एक एकशे आठ व्हरायटी आली, त्याचं काय?
अजून निदर्शनात नाही आले.
तर काय बाजारभाव सध्या जे सातशे पासून तर हजार रुपयापर्यंत जे आहेत बाजारभाव हेच राहतील का वाढतील?
हो. आता काय सगळीकडे बाहेर पाऊस झाल्यामुळे थोडीशी आवक घटली आहे आणि जुने माल पण संपलेत, त्याच्यामुळे बाजार थोडेसे कडाडलेत नाही का.
बाजारभाव टिकून राहतील?
असेच बाजार थोडेसे टिकून राहतील, पण आता नाशिक पट्टा वगैरे चालू झाल्यानंतर थोडंसं फरक पडेल बाजारांमध्ये, म्हणजे एक रेग्युलर बाजार चालतील.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला जो बाजारभाव मिळतोय तो साधारण सातशे ते हजार रुपयापर्यंत मिळतोय. म्हणजे मेघदूत, आर्यमान, साऊ या व्हरायटीला बाजारभाव चांगला मिळतोय. सध्या टोमॅटोची आवक कमी झाल्यामुळे बाजार देखील चांगला मिळतोय. शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळतोय. व्यापारी बांधवांनो, त्याचबरोबर आडतदारांनो, तुम्ही शेतकरी बांधवांची काळजी घ्या. हा जगाचा पोशिंदा खूप काबाड कष्ट करून टोमॅटो या ठिकाणी विक्री करायला आणतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे यांचं नियोजन चांगलं राहिल्यामुळे नारायणगावचे टोमॅटो मार्केट इंटरनॅशनल मार्केट होऊ लागलेले आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्या मालाची चांगली प्रतवारी करून घेऊन या, जेणेकरून टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळू शकेल. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.